नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, सध्या सुरू आहे उन्हाळा आणि उन्हाळा म्हटलं की आपल्याला आठवतं ते शरबत. पण हे शरबत बनवायचं म्हटलं अगदी पाच ते दहा मिनटं वेळ लागतो आणि त्यात म्हणजे जर ऐनवेळी घरामध्ये पाहुणे आले तर मग हे सरबत बनायला वेळ तर लागणारच ना. आणि तुम्हाला माहिती आहे का मंडळी, पुदिना आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, म्हणजे तो आपल्या शरीरासाठी खूप थंड आहे. तर असा हा थंड पुदिना किंवा ह्या पुदिन्यापासून शरबत प्रीमिक्स कसं बनवून ठेवायचं, ते स्टोअर कसं करायचं आणि तुम्ही जर हे शरबत प्रीमिक्स घरामध्ये करून ठेवलं तर हे सहा महिने खराब बिलकुल होत नाही आणि हे शरबत प्रीमिक्स तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. तर मंडळी, तुम्ही एका मिनिटामध्ये अगदी पन्नास ग्लास शरबत नक्की बनवू शकता. तर असं हे शरबत प्रीमिक्स बनवायचं कसं आणि उन्हाळ्यामध्ये तर बिलकुल खराब होणार नाही आणि संपूर्ण उन्हाळा चालेल. तर असं हे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वांच्याच घरामध्ये पुदिना उपलब्ध नसतो. तर असा हा पुदिना बाजारामधून आणून एकदा तुम्ही सरबत प्रीमिक्स बनवून ठेवलं तर नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. चला तर मंडळी, आपल्या रेसिपीला सुरुवात करूया आणि हे बनवायचं कसं त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथं मी फक्त एक वाटी पुदिन्याची पानं काढून घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पानं टाकून दोन ते तीन आईस क्यूब टाकून बारीक करून घ्यायचे. आईस क्यूब याच्यासाठी घालायचे की पुदिन्याचा रंग टिकून राहावा, हिरवा रंग टिकून राहावा यासाठी. आणि तुम्हाला जर वाटलं की अजून ह्याच्यामध्ये पाणी वा वापरायचं असेल तर पाण्याऐवजी तुम्ही आईस क्यूब वापरू शकता. त्यानंतर बघा, गॅसवरती एका कढईमध्ये सारख्याच वाटीने दीड वाटी मी साखर घेतली आणि त्यानंतर साखर बुडेल इतकं पाणी घेतलं, म्हणजे अर्धी वाटीला पण कमी. आणि त्यानंतर बघा, गॅस ऑन करायचा आहे. चमच्याने सारखं असं हलवून घ्यायचं आहे, साखर वितळेपर्यंत सारखं हलवायचं आहे. त्यानंतर बघा, साखर पूर्णपणे वितळली की त्याला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि या उकळीमध्ये मिक्सरमध्ये आपण पुदिन्याचं जे मिश्रण बारीक केलं आहे ते याच्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. त्यानंतर परत चमच्याच्या साहाय्याने मीडियम गॅसवरती छान असं हे शिजवून घ्यायचं आहे आणि जसं जसं उकळी फुटते किंवा फेस येतो त्यावेळेस गॅस स्लो करायचा आहे, बारीक करायचा आहे. आणि त्यानंतर बघा, असं हे मिश्रण सारखं वर खाली येणारच आहे, म्हणजे फेस वर येणार त्यावेळेस गॅस कमी करायचा आहे. तर असं हे मिश्रण आपण अगदी सात ते आठ मिनटं शिजण्यासाठी वेळ लागू शकतो. हे मिश्रण अगदी छान असं शिजून घ्यायचं आहे. जसं जसं हे मिश्रण शिजलं जातं तसं हे मिश्रण घट्ट होत जातं. बघा, या स्टेजवरती मिश्रण अगदी असं झालं, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, त्यावेळेस आपण गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केला, आता हे मिश्रण थंड झाल्यानं आणखी घट्ट होतं, त्यामुळे ह्या स्टेजवरतीच आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण ह्या मिश्रणाला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर मंडळी बघू शकता, आपला पुदिना सरबत हे तयार झालं आहे. आता यामध्ये आपण सारख्याच वाटीने अर्धी वाटी लिंबाचा रस मी इथं पिळून घेतलेला आहे, फक्त लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, गाळून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये मिक्स करूया. अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा जिरा पावडर, जे आपल्या पोटासाठी आवश्यक आहे, शरीरासाठी फायदेशीर आहे असं पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सरबताची चव आणखी वाढवण्यासाठी जिरा पावडर आणि चाट मसाला पण आपण याच्यामध्ये वापरलेला आहे. आता त्यानंतर हे मिश्रणामध्ये चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर बघा आपलं हे पुदिना सरबत प्रीमिक्स तयार आहे. आता एका चाळणीच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवलेल्या अशा चाळणीचा वापर करून आपण हे पुदिना सरबत प्रीमिक्स गाळून घेऊया. जे काही थोडेसे मोठे कण राहिले असतील ते पूर्णपणे याच्यामधून गाळून निघून जातील. तर अशा प्रकारे पूर्ण हे मी इथं गाळून घेतलेलं आहे. आता त्यानंतर तुमच्या घरामध्ये एखादी काचेची बॉटल असेल तर त्या बॉटलमध्ये स्वच्छ उन्हामध्ये सुकून घ्यायचं आहे आणि त्या बॉटलमध्ये आपण असं हा पुदिना सरबत प्रीमिक्स भरून घ्यायचा आहे. आणि बघा तुम्ही याला फ्रीजच्या बाहेरसुद्धा ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता, काही हरकत नाही, हे खराब होत नाही. आणि बघा काचेच्या बॉटलमध्ये तेव्हा शक्यतो की जेणेकरून ते खराब होत नाही. तर अशा काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा, हे बिलकुल खराब होणार नाही. ऐन ऐनवेळी जेव्हा तुम्हाला बनवायचं आहे त्यावेळेस तुम्ही फक्त हे बॉटलमध्ये फक्त पुदिना सरबत प्रीमिक्स घ्या, याच्यामध्ये पाणी टाका आणि याच्यामध्ये आईस क्यूबसुद्धा वापरू शकता. तर याच्यामध्ये बघा ह्या पुदिना सरबत प्रीमिक्सपासून सरबत कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवते. एका काचेच्या ग्लासमध्ये आवडीप्रमाणे मी इथं पुदिना सरबत प्रीमिक्स घेतलं, त्यानंतर थंड पाणी घेतलेलं आहे आणि बघा मी इथं एक ते दोन आईस क्यूब टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा आपलं आणि त्यानंतर लिंबूची एक स्लाइस टाकलेली आहे. आता नाही टाकली तरी चालेल, पण आपलं हे पुदिना सरबत प्रीमिक्स म्हणजे पुदिना सरबत तयार झालेला आहे. बघा अगदी झिरो मिनिटामध्ये वेळसुद्धा लागत नाही बनवायला. एकदा तुम्ही स्टोअर करून ठेवलं ना तर बिलकुल सहा महिने खराबसुद्धा होणार नाही आणि ऐनवेळी तुम्हाला उपयोगाला नक्की पडेल. कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लिंब पण खूप महाग होतात आणि पुदिना पण शक्यतो मिळत पण नाही काही ठिकाणी. तर असं हे पुदिना सरबत प्रीमिक्स तुम्ही बनवून ठेवलं तर तुम्ही नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तर मंडळी अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.